नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
बैलपोळ्याच्या निमित्ताने बाजारपेठ सजली. राज्यात पावसाचा दिलासा, बळीराजा सुखावला.
आता बातमीपत्र विस्ताराने.
महाराष्ट्राच्या कृषी सांस्कृतिक अत्यंत महत्त्वाचा असा समजला जाणारा बैलपोळा श्रावणी अमावस्येला साजरा होतो. दरवर्षी भर पावसाळ्यात मनसोक्त बरसणाऱ्या श्रावणामुळे हिरवीगार शेती डोलू लागते, तर भरभरून आलेल्या पिकांमुळे शेतकरी देखील पोळा मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. यावर्षी मात्र झालेल्या अल्प पावसामुळे शेतीतील पिके वाढलीच नाहीत. शेतातून येणाऱ्या उत्पन्नाची शाश्वती नसल्याने गुरांना किमती साज घालून त्यांच्याबाबत कृतज्ञता साजरी करणारा शेतकरी यावर्षी मात्र साधेपणानेच पोळा साजरा करणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. उद्या दिनांक बारा सप्टेंबर श्रावणी अमावस्या असून या दिवशी होणाऱ्या बैलपोळ्यासाठी शहरातील बाजारपेठ सजली आहे. एकीकडे दुष्काळ व दुसरीकडे वाढत्या महागाईत सण साजरा करण्यासाठी कसरतच करावी लागत आहे. परिणामी बैलपोळ्यासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून हे क्वचितच शेतकरी लागणारे आवश्यक साहित्य खरेदी करत आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
पावसाने ओढ दिल्याने होरपळणाऱ्या महाराष्ट्राला गेल्या काही दिवसापासून झालेल्या पावसाने मोठा दिलासा दिला आहे. पावसामुळे काही अंशी का होईना बळीराजा सुखावला असून जलाशयामुळे भूजल पातळी वाढण्यास मदत होणार आहे. भविष्यातील पाणी व चाऱ्याचा प्रश्न सुटण्यास यामुळे निश्चितच मदत होईल. लातूर, परभणी, उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये चांगला पाऊस झाल्याने वातावरणात गारव्याबरोबरच आनंदही आहे. संपूर्ण महाराष्ट्र ज्या परतीच्या पावसाकडे डोळे लावून बसला होता त्यानं राज्याला निराश केलं नाही. दरम्यान मुंबईसह कोकणात चांगला पाऊस झाला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमध्ये मुसळधार पाऊस बरसला, त्यामुळे शेतकरी वर्गात समाधान आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई पालिका सभागृहात पर्युषण काळातील दोन दिवसाची मासबंदी मागे घेण्यासाठी शिवसेनेचे निवेदन. अहमदनगर वन रँक वन पेन्शनच्या सरकारच्या निर्णयावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे दोन ऑक्टोबरच्या प्रस्तावित आंदोलनासंबंधीचा निर्णय व भूमिका शनिवारी जाहीर करणार. नॅशनल डिफेन्स अकॅडमीतील दोनशे पन्नास कॅडेट्सना अन्नातून विषबाधा, दोनशे सत्तेचाळीस जणांना उपचारानंतर सोडलं, तर तिघांवर उपचार सुरू. संसदेचे कामकाज रोखणाऱ्यांना लोक माफ करणार नाहीत, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मुंबई महापालिकेची मासबंदी चार दिवसावरून दोन दिवसावर. आजचा सुविचार आयुष्य सायकल सारखं असतं, तुमचा तोल सांभाळण्यासाठी तुम्हाला नेहमी पुढे जात राहावं लागतं. अनिल सर्जे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
बैलपोळ्याच्या निमित्ताने बाजारपेठ सजली. राज्यात पावसाचा दिलासा, बळीराजा सुखावला.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.